migraine अर्थात अर्धे डोके दुखणे. भारतात दरवर्षी साधारण 10 दशलक्षपेक्षा अधिक लोकांना migraine चा त्रास होतो. migraine मध्ये एकाच ठिकाणी डोके दुखणे, टोचल्याप्रमाणे किंवा दाब दिल्याप्रमाणे वेदना होत असते. हे डोके दुखणे मोठा आवाज किंवा तीव्र प्रकाशामुळे वाढते. याबरोबरच हार्मोनल बदल, चुकीचा आहार, मानसिक ताण व व्यायाम केल्यावर याची तीव्रता वाढते. डोक्याच्या अर्ध्या भागात सतत साधारण 2 ते 72 तासापेक्षा अधिक वेळ वेदना होताना दिसू शकते. साधारण या त्रासाला तरुण वयात सुरुवात होताना दिसते. migraine हा आजार जीवनशैलीमुळे होणारा असल्यामुळे काही वेळा रुग्ण तात्पुरत्या वेदनाशामक गोळ्या घेतात व आहार व जीवनशैलीकडे बदल करत नाहीत. अर्थात मूळ कारण जे आहे त्याकडे दुर्लक्ष होते व हा आजार पुढे वाढत जातो. त्यामुळे हा आजार होऊ नये व असेल तर त्याची तीव्रता वाढू नये म्हणून पुढील उपाययोजना कराव्यात. त्यांनी migraine व अर्थात डोकेदुखीचा त्रास कमी होण्यास मदत होते. खूप प्रकाशात काम करू नये. खूप उन्हात जाताना सनग्लास वापरावे. एकाच वेळी अनेक गोष्टींचा विचार न करता एका वेळी एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करून काम करावे. त्यामुळे वारंवार होणारी डोकेदुखी वाढत नाही. आवश्यक तेवढी झोप घ्यावी. साधारण 7 ते 8 तास कमीत कमी झोप घ्यावी किंवा जास्त झोप टाळावी. नियमित व्यायाम करावा, यांनी देखील migraine वर नियंत्रण मिळण्यास फायदा होतो. आवडीच्या विषयावर काम करावे. मद्यपान किंवा धूम्रपान टाळावे. नियमित वैयक्तिक आरोग्य योग्य आहे ना याचा विचार करावा व ते कायम राहील याचा प्रयत्न करावा. नियमित योगासने व प्राणायाम करावे, यांनीही migraine मध्ये फायदा होताना दिसतो. नाकामध्ये औषधी तेल वैद्यकीय सल्ल्याने टाकल्यावरही यावर चांगले नियंत्रण मिळताना दिसते.